Nako Re Aat Yeu Keshav. लेखक Di Ba Mokashi. मावशीनं मुंबईला चलण्याचा आग्रह धरला तेव्हा सिंधूची मनस्थिती मोठी विचित्र झाली. तिला मुंबई तर पाहावीशी वाटत होती, पण गावही सोडवत नव्हतं. गावी राहण्यासाठी कितीतरी सबबी तिच्या मनात येऊन गेल्या. घरच्या गोठ्यातली गाय तिच्याशिवाय कुणाला दूध काढू देत नव्हती. सकाळी केशवाच्या आईला पूजेसाठी गंध उगाळून द्यावं लागत होतं. दुपारी घरच्यासाठी वाती तिलाच वळाव्या लागत होत्या. आणि पुन्हा छे छे, ही काही खरी कारणं नव्हती. या सगळ्या सबबी होत्या. खरं कारण होता केशव. तिला भय वाटत होतं केशवाला सोडून आपल्याला जाववेल का, आणि जाववलं तर केशव काय म्हणेल. दुपारी ती मुद्दाम केशवकडे गेली. त्याची आई माझघरात वाती वळत बसली होती. ती जाताच केशव माडीवरून खाली आला. त्या दोघींचं बोलणं चालू असता तो तिथंच बसला. तिनं दोन तीनदा त्याच्याकडे पाहिलं. तो आपल्याकडेच टक लावून बघत असल्याचं तिला दिसलं. तिनं नाखुशीनं मान हलवली. जणू तिला म्हणायचं होतं, हे काय रे केशव, सारखी टक लावून कसला बघतोस? थोड्या वेळानं ती जाण्याकरता उठली. केशव तिच्याबरोबर ओटीवर आला. ती पायरी उतरत असता त्यानं तिचं बोट धरण्याचा प्रयत्न केला. तिने त्याच्याकडे नाखुशीचा कटाक्ष फेकला. जणू तिला सुचवायचं होतं, केशव, ही तुझी
Sample complete. Ready to continue?